जळगाव शहरातील आकाशवाणी चौक आणि शिवकॉलनी स्टॉप येथे गेल्या 24 तासात झालेल्या भीषण अपघातांच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 5 वाजता आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत आमदार सुरेश भोळे यांनी अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरले. अपघाताबाबत उपाययोजना तातडीने राबवण्याचे निर्देश आमदार सुरेश भोळे यांनी या बैठकीत दिले आहे. या बैठकीत बांबोरी पूल ते दूरदर्शन टावरपर्यंत ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याचे आदेश, तसेच विनापरवानगी बॅनर लावण्यावर बंदी, महानगरपालिकेने बिना परवानगी बॅनर लावणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देशही आमदार सुरेश भोळे यांनी दिले आहेत. एवढेच नव्हे तर माझेही बेकायदेशीर बॅनर असले तेही काढा असेही त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितले.
घ्या तुम्ही आता, कारण काय झालं आता ते गावी साहेब एक रात्री 1 वाजेपर्यंत आम्ही झोपलो नाही, पब्लिक रस्ता सोडत नव्हती.
लोक मेल्यावरच बैठका घ्यायच्या का असा प्रश्न देखील आमदार सुरेश भोळे यांनी या प्रसंगी या बैठकीत उपस्थित केला आहे.
3 वेळेस आम्ही गावी साहेब नागरिक बोलायचो, विनंती करायचो, परत पोलिसांकडे जायचं. ते साक्षीदार गावित साहेब, आता बाकीचे त्या घटना माहिती आहे का नाही?
या बैठकीस जळगावचे आयुक्त ज्ञानेश्वर डेरे, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांच्यासह अधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
समांतर 2 दिवस घटना घडल्या पवार साहेब. काय तुम्ही असता घरी, आम्ही सफर होतो याच्यामध्ये. म्हणजे ते लोक तर मुंबई, मी त्यांना जीव तोडून सांगतो मी मुंबई नाही नाही आता लगेच या इथे तिथे 1 वाजता रात्री. आता अशा परिस्थितीत आम्ही काय सांगायचं, किती आम्ही अधिवेशनात होतो. शेवट मी आज अधिवेशन एक दिवस सुट्टी घेतली की बा जाऊ दे आता मी काही येत नाही, कारण हे करणं मला गरजेचं होतं. कारण लोकांमध्ये का आता आम्ही सफर होतो, त्याच्यामुळे आपण आपल्या जबाबदाऱ्या केल्या पाहिजे ना. बरं तुम्हाला तुमच्या प्रोटोकॉलच्या बाहेर कोणी कामं सांगताय का तुम्हाला? तुम्ही कोणी लक्षच द्यायला तयार नाही. मग पोलीसचं काम असेल, महापालिका असेल, सर्वांचा काही ना काही पार्ट आहे ना याच्यामध्ये. काय होतं साहेब, जनरल असा अनुभव होतो, कोणीतरी मरतं आणि मग आपण मिटिंग घेतो आणि मग आपण जागा होतो. ही वेळ का आणताय दरवेळेला? असं चौथ्यांदा झालं आता आहे की काहीतरी ऍक्सिडेंट होतो, मग लोक रोष करता, मग रस्ता रोको होतो, परत आम्ही दुसऱ्याची मिटिंग, परत 2 दिवस विसरले का परत तसंच ऍक्सिडेंट झालं का तेव्हा जागे होतो आम्ही. मग ही सवय काही बरोबर नाही ना साहेब. आता तुम्हाला ॲम्ब्युलन्स ठेवा सांगितलं, तुम्ही ॲम्ब्युलन्स ठेवत नाही.
ॲम्ब्युलन्स ठेवली ना सर.
कुठे असते ॲम्ब्युलन्स साहेब? कधी कुठले पेशंट दिले सांगा बरं तुम्ही.
आहे ना सर. मी रिपोर्ट देतो. जळगावला माझ्या ऑफिसच्या दारात उभी आहे सर, आत्ता सुद्धा उभी आहे.
अरे येत नाही ना, माहित नाही साहेब, कोणाला नंबर माहित नाही, कोणालाच माहित नाही.
नाही नाही नाही, सगळीकडे सर्क्युलेट केलं सर आपण, DPOला पण सर्क्युलेट केलं.
तुमच्या हायवेचे साहेब येत नाही साहेब. आता आम्ही 2 सिग्नल ओपन केले, कुठे येतात त्या दिवशी तुम्हाला फोन लावला मी, ते सर्कल तुटलेले ते दुरुस्त करा, ते करा, काहीच करत नाही तुम्ही.
ॲम्ब्युलन्स सर डिप्लॉइड आहे, ती सुद्धा
नाही आता सर्कल तुटलेले तुम्हाला माहिती आहे का किती महिने झाले तुटलेले ते? आम्ही सिग्नलचं ओपन केलं, आकाशवाणी काय तारीख होती हो? किती तारीख होती सांगा बरं ते?
मागच्या महिन्यात.
मग 1 महिना झाले तुम्हाला सांगून, ते तुमच्यावर त्यावर धावलं त्यांना मी. कोण होते आहे का ते आलेले का तुमच्याबरोबर होते?
नाही आला, किरण पाटील आला होता.
मग आता ते त्या दिवशी त्यांना धावलं आम्ही की हे तुम्ही दुरुस्त करा, हे तुटलेले आहे. त्या दिवशी आम्ही आता सिंधी कॉलनीतला होतो इच्छा देवीच्या, तिथे तुटलेले सगळे सर्कल. म्हणजे हे काही सर्कल तुटलेले आम्ही सांगायचं तुम्हाला दुरुस्त करा असं तुमच्या जबाबदारी नाही आहे.
इच्छादेवीला सर ते लाईटचं काम चालू होतं, त्यामुळे अर्धवट राहिलं होतं.
अहो तुटलेले साहेब सर्कल, त्याला दुरुस्त करा ना तुम्ही, काही वेळ लागत नाही त्याला. 5-50 हजाराचं काम आहे फक्त, ते काही करोड रुपये लागणार नाही त्याला.
कशाला लोक मरण्याची वाट बघता, तुम्हाला समजत नाही हा विषय. तुम्ही मला त्या 2-3 दिवस आता किती दिवसात करून देणार ते दुरुस्त मला सांगा तुम्ही.
3 दिवस, 3 दिवसांनी देतो रिपेअर करून.
नक्की?
Yes sir.
आता शुक्रवारी सोमवारी दिसले पाहिजे ते दुरुस्त
Yes sir.
दोघे, आकाशवाणीचं पण इच्छा देवीचे पण दोघे यांनी. मी <clears throat> 2 दिवस ॲक्सिडेंट झाले, त्याच्यात एक मुलगा मृत्यू पावला, एक ममुराबाद रस्त्याला 4-5 दिवसापूर्वी कॉलेजचा मुलगा मृत्यू पावला आणि कालसुद्धा एक महिला सिरियस आहे. मला वाटतं मी अधिवेशनात होतो, आज मला ॲक्सिडेंटची मीटिंग घ्यायची होती आणि मला घरगुती काम होतं म्हणून मी आज आलो. कलेक्टर साहेब सकाळी 10 वाजता बोललो, मग साहेब नेमके मुंबईला होते, पण त्यांनी खाली RDC सांगून सर्व अधिकाऱ्याची मीटिंग लावली. सर्व अधिकारी होते, सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की ॲक्सिडेंटचं प्रमाण कसं कमी होईल, मग ते स्पीड ब्रेकर असेल, सिग्नल सुरू करणं असेल, विविध योजनाचं मला वाटतं याचा पाठमाग त्यात RTO पण होते, त्याच्यावरती स्पीड जे असतील गाडीचे त्याला मग एक मर्यादा राहिली पाहिजे शहरामध्ये, त्या सर्व सूचना दिलेल्या आहेत. महापालिकेचे काही आवास योजनेचे काही विषय होते, स्वच्छतेचे विषय होते, ते विषय याच्यामध्ये घेतलेले आणि अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत. त्यांना सांगितलेलं आहे की बा आपण आपल्या जबाबदारीने जर काम केलं तर मला वाटतं लोकांचा रोष कमी होईल आणि याच्यात जनरल अधिकाऱ्यांच्या चुकामुळे आम्ही रोषला समोर जावं लागतं आणि मला वाटतं याच्यासाठी अधिकाऱ्यांनी मला वाटतं जी आपली जबाबदारी तिला प्रायोरिटी दिली पाहिजे. आम्ही म्हणत नाही त्यांनी की 12 तास कामावर, 8 तास कामावर, पण काही 5-6 तास जरी त्यांनी काम चांगलं प्रामाणिक केलं तर मला वाटतं ह्या काही ज्या घटना घडत आहे त्या घटना कमी घडतील आणि मला वाटतं लोकांस मदत होऊ शकते. त्यांनी बोर्ड लावले गेले पाहिजे. नॅशनल हायवेवाल्याला वारंवार सूचना दिल्या गेलेल्या आहेत, सर्कल तुटलेले आहेत, सर्कल दुरुस्तीच्या सूचना दिलेल्या आहेत. सिग्नल मला वाटतं काही ठिकाणी सुरू झालेले आहेत, काही ठिकाणी सिग्नल येणाऱ्या 8 दिवसात सुरू होतील, त्याचीसुद्धा मदत होऊ शकते ॲक्सिडेंट कमी होण्यासाठी, त्याही सूचना महापालिकेला दिलेल्या आहेत.